जन्मदात्या वडिलांची आठवण कायमस्वरूपी स्मरणात राहावी म्हणून वडिलांची रक्षा नदी किंवा इतरत्र कोठेही टाकून प्रदूषण न करता मुलांनी शेतावरच अंत्यविधीच्या ठिकाणी पर्यावरणपूरक झाडे लावून निसर्ग संवर्धनाचा मोलाचा संदेश दिला आहे.
पिंपरखेडा येथील विठ्ठल भाऊराव सपकाळ यांचे नुकतेच वृद्धापकाळाने निधन झाले. सपकाळ कुटुंबियांनी आपल्या वडिलांचा अंत्यसंस्कार हे शेतावरच केले. अंत्यसंस्कार केल्यानंतर तिसऱ्या दिवशी मृत व्यक्तीची रक्षा नदी आणि पाण्याच्या ठिकाणी विसर्जित केल्या जाते. या जुन्या पारंपरिक पद्धतीला सपकाळ कुटुंबियांनी फाटा देत पर्यावरणाचा समतोल बिघडू नये म्हणून मुलगा पोपट सपकाळ, रावसाहेब सपकाळ, रमेश सपकाळ कुटुंबियांनी शेतावर खड्डे खोदून त्यात रक्षा टाकून अंत्यविधी परिसराच्या ठिकाणी नारळ, आंबा, चिकू वृक्षांसह इतर वृक्षांची लागवड केली आणि निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला. प्रत्येकाने आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ किमान दहा झाडे लावणे गरजेचे आहे, असे मत पोपट सपकाळ यांनी व्यक्त केले. या उपक्रमामध्ये कुटुंबातील महिलांनी आणि नातेवाईकांनी देखील सहभाग घेतला आणि वृक्षारोपण केले. वृक्ष लागवड निमित्ताने आमच्या वडिलांच्या स्मृती कायम राहतील, वृक्षांचं संवर्धन होईल असा दुहेरी हेतू साध्य झाल्याचं रावसाहेब सपकाळ यांनी सांगितले. यावेळी नातेवाईक उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.